नागपूरमध्ये पेट्रोल पंपाच्या संचालिकेला क्षुल्लक कारणावरून 8 ते 10 गुंडांनी पायावर लोटांगण घेऊन माफी मागायला लावलेली आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर तिचा माफी मागतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा केला. एमआयडीसी पोलिसांकडून गुन्हे दाखल करून 7 जण ताब्यात आहेत असं कळतंय. एका दुचाकीवर 2 तरुण पेट्रोल पंपावर आले, काम नसताना इकडे तिकडे फिरू लागले आणि त्यामुळे पेट्रोल पंप संचालिका सुचित्रा यांनी त्यांना हटकलं. या मुद्द्यावरून दोनही तरुणांचा सुचित्रा यांच्यासोबत शाब्दिक वाद सुद्धा झाला. थोडा वेळानंतर वाद घालणारे तरुण परिसरामधील आपल्या गुंड प्रवृत्तीच्या सहकाऱ्यांना घेऊन पुन्हा पेट्रोल पंपावर आले. रात्री 10:30च्या सुमारास या गुंडांनी तिथं गोंधळ घातला. इलेक्ट्रिक झोन चौकावर आमची दादागिरी चालते, इथे एवढा कोण मोठा आला की जो आमच्या सहकाऱ्यांना दमदाटी करेल असं धमकावत सुचित्रा यांना माफी मागण्यासाठी दबाव सुद्धा टाकला आणि तेव्हाची ही दृश्य.
हा ठीक आहे. हा, नाही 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 नाही
नाही नाही. काय कर रे तू?
हा ठीक आहे. हा नाही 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 नाही
नाही नाही. काय कर रे तू?
हा ठीक आहे. हा नाही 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 नाही
नाही नाही. काय कर रे तू?
आणि हा माफी मागतानाचा व्हिडिओ व्हायरल सुद्धा केलेला आहे आणि बातमी पाहतोय नागपूरमधून.
हा नाही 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 नाही.